नमस्कार मैत्रिणींनो, मी अर्चना, Annapurna kitchen या माझ्या चॅनेलवर तुमचं स्वागत आहे. मी आज बनवणार आहे शेंगदाणा लसूण चटणी. कशी बनवायची ते पाहूयात चला. शेंगदाण्याची चटणी बनवण्यासाठी मी इथे एक वाटी शेंगदाणे घेतलेत. ते आपल्याला खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे खरपूस भाजून झाल्यानंतर त्याची सालं काढून आपल्याला डाळी करून घ्यायचे आहेत. शेंगदाणे खरपूस भाजून झाल्यानंतर हे बघा, अशा प्रकारे मी त्याच्या डाळी करून त्याची सालं काढून घेतलेत. आता हे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला घ्यायचे आहे. त्यानंतर रोजच्या वापरातील लाल तिखट दोन चमचे मी घेतले आहे, ते यामध्ये घालायचे आहे. त्यानंतर यामध्ये एक चमचा हळद घालायची आहे. त्यानंतर एक चमचा मीठ आपल्याला यामध्ये घालायचं आहे. आता सात ते आठ लसणाच्या पाकळ्या मी याच्यामध्ये घालत आहे. हे सर्व मिश्रण मिक्सरला आपल्याला जाडसर असं वाटून घ्यायचं आहे. हे बघा, तयार आहे शेंगदाणा लसूण चटणी. अगदी सुंदर व सुरेख अशी छान ताटाची चव वाढवते ही चटणी. तुम्ही नक्की करून बघा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा व चॅनेलला सबस्क्राईब करा.